मिरजेहून कोल्हापूर महालक्ष्मी मंदिराकडे ज्योत आणण्यासाठी चाललेल्या गोसावी समाजाच्या तरुणांना बोलेरो कारने चिरडले. या अपघातात ज्योत आणण्यासाठी निघालेला एक तरुण जागीच ठार झाला तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. अपघातानंतर बोलेरो चालकाने गाडीसहित पलायन केले. ही घटना जयसिंगपूर बायपास रोडवर घडली. या अपघातानंतर जखमीला तातडीनं सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. दरम्यान अपघात करणाऱ्यास अटक करावी अशी मागणी करत गोसावी समाजाने मृतदेह घेण्यास नकार दिला. या अपघातात प्रेम गोसावी याचा जागीच मृत्यू झाला तर विजय अशोक गोसावी हा जखमी झाला. बुधवारी रात्री पाच जण मिरज येथून कोल्हापूर महालक्ष्मी मंदिराकडे पायी चालले होते. हे सर्वजण साडेनऊ वाजता मिरज येथून कोल्हापूरकडे पायी निघाले होते. रात्री एकच्या सुमारास कोल्हापूर बायपासवरील विजय हॉटेल समोर येणाऱ्या भरधाव बोलेरो जीपने दोघांना चिरडले. यात प्रेम गोसावी हा जागीच मयत झाला तर विजय गोसावी हा जखमी झाला. घटनेनंतर जखमीला सांगलीच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान सकाळी घटनास्थळी पोलीस उपअधीक्षक रोहिणी सोळंकी, पी I Hakke आणि पोलिसांनी पाहणी केली. यावेळी गोसावी समाजाचे नेते आकाश गोसावी, पिंटूभाऊ जाधव, अजय माने, अनिल गोसावी, अरुण गोसावी, गोविंद गोसावी आदी उपस्थित होते. घटनास्थळाच्या आजूबाजूच्या सीसीटीव्ही यंत्राच्या सहाय्याने अपघातग्रस्त वाहनाचा शोध सुरू आहे. दरम्यान अपघातग्रस्त वाहनावर कारवाई होईपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा पवित्रा मृत प्रेम गोसावी यांच्या नातेवाईकांनी घेतला आहे. या घटनेची जयसिंगपूर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे.
आज आम्ही सर्वजण गोसावी समाज व आमचे टायगर ग्रुपचे जिल्हाध्यक्ष पिंटूभाऊ माने असतील, आजीभाऊ असतील, सर्व मित्रमंडळी, सहकारी मित्र आज आम्ही सांगली सिव्हिल येथे जमा झालेलो आहोत. त्याचं कारण असं की आमच्या समाजातली काही मुलं गेल्या चार ते पाच वर्षापासून कोल्हापूर महालक्ष्मीच्या यात्रेस नऊ दिवस पायी यात्री यात्रेसाठी जात असतात आणि काल रात्री आज रात्री एक वाजता जयसिंगपूर रोडला विजय हॉटेलसमोर जात असताना एक गाडी अचानक आली आणि मागून गाडीने धक्का जोरात धक्का दिल्यामुळे आमच्यातला एक प्रेम म्हणून प्रेम असा प्रेम विजय गोसावी हा युवक जागीच तिथं स्टॉप झालेला आहे, ठार झालेला आहे. अतिशय पहिल्यांदा आम्हाला त्याचं खूप दुःख होत आहे. आज आमचाच खेळत होता तो आणि अचानक असं घडणं हे चुकीचं झालंय. आणि तसंच त्यासोबत विजय म्हणून आहे आमचा विजय पण आता खूप सिरियस आहे सध्या. या बाबतीत आम्ही इथं त्याला ॲडमिट वगैरे केलेलं आहे रात्री एक वाजता. या संदर्भात आता चौकशी वगैरे चालू आहे. स्वतः D Y S P madam वगैरे स्पॉटवर आलते, जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे पी I Hakke साहेब वगैरे स्वतः स्पॉटवर होते. त्यांनी पण आम्हाला सहकार्य केलेलं आहे. तपास वगैरे चालू आहे, थोड्याच वेळात गुन्हा दाखल वगैरे होईल. आणि मा माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की या नऊ दिवसात काही युवक मंडळ मंडळ असतील, काही धर्मातली लोक असतील, हे स्मशान घेण्यासाठी वगैरे मंदिरात जात असतात, रस्त्यावर येत जात असतात. सर्व वाहन चालकांना माझी विनंती आहे, सर्व ड्रायव्हर लोकांना विनंती आहे की त्यांनी सावधानीने गाडी चालवा. एखाद्या युवकाचं जीव जाणं हा सोपी गोष्ट नाही. आज आज आमच्यातला युवक गेलाय, आज घटस्थापना असून आमच्यात आनंद नाही आहे. आम्हाला थोडंसं दुःख झाले, एवढंच बोलून.
नमस्कार, माझे नाव शेखर सुरेश गोसावी. काल रात्री नऊ ते साडेनऊ वाजता आमचा भाचा ज्योत आणायला कोल्हापूरला निघाला होता. तर मित्रामित्रात रस्त्यावरून जात असताना त्यांचा एक अपघात झाला. म्हणजे मा पाठीमागून गाडी आली आणि त्या दोन मुलांना उडवला आणि एक मुलगा म्हणजे ते प्रेम विजय गोसावी यांचा जागीच मृत्यू झाला आणि विजय अशोक गोसावी या हे गंभीर जखमी झाले. तर व हे कशामुळे झाले, काही झाले ते आम्हाला अजूनही माहीत नव्हतं. रात्री एक ते दीड वाजता आम्हाला कॉल आला की आमच्या घरात मोबाईलवर फोन आला की आम्हाला असं असं कळाले की तुमच्या मुलांचे ॲक्सिडेंट येथे झालेला आहे. तर हे कशाबद्दल झालं, का झालं, ते ॲक्सिडेंटच आहे का काय आहे ते आम्हाला माहीतच नव्हतं. तर जोपर्यंत त्या गाडी ड्रायव्हरला अटक होत नाही तोपर्यंत आमची प्रीत या शासकीय रुग्णालयामधून बाहेर जाण्याची शक्यताच घेणारही नाही. बॉडी ताब्यात घेतली जाणार नाही.